नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 मार्च 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत तसेच महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आजची पहिली पावती आपल्यापर्यंत आलेली आहे. बघा, सुपर क्वालिटी कापूस 7765 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा, दुसरी पावती 7730 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा, तसेच पुढील पावती बघा, 7730 रुपये क्विंटल. बघा, मानवत या ठिकाणी आजचे सुपर क्वालिटी कापूस 7675 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील पावती बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे सुपर क्वालिटी कापूस 7760 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा, तसे पुढील पावती बघा, कृषी उत्पन्न महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजार भाव बघा, जास्तीत जास्त दर 7825 रुपये क्विंटल, सरासरी 7795 रुपये क्विंटल आणि कमीत कमी 7400 रुपये क्विंटल. फरदड 6200.